न्याय मिळेल का कुठं? न्याय तुम्हाला कुठं जर का न्याय मिळत असेल, कुठल्या दुकानात मिळत असेल तर मला सांगा, मला तो द्यायचा आहे. नाशिक मधल्या मालेगाव तालुक्यातल्या एका डोंगराळे गावामध्ये तीन वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती, चिमुरडीवरती बलात्कार झालाय. एका चोवीस वर्षाच्या नराधमानं, ह्या विजय खैरनार नावाच्या हरामखोरानं, भिकारचोटानं बलात्कार केलाय. घरामध्ये कोणी नाही, आ- आई घरामध्ये काम करते, आ- आजी आजोबा शेतामध्ये गेलेत, वडील कुठेतरी कामानिमित्त बाहेर गेलेत, मुलगी अंगणामध्ये खेळते म्हणून आई बिंदास घरामध्ये काम करते. तर अशातच एक हरामखोर येतो, नराधम येतो ह्यो आणि त्या मुलीला चॉकलेटचा आमिष दाखवतो आणि अं, अं, ह्याच्या त्याच्या स्वतःच्या घरामध्ये घेऊन जातो, त्या मुलीला विवस्त्र करतो आणि तिच्यावरती बलात्कार करतो ह्यो हरामखोर. आणि बलात्कार करून त्या मुलीच्या डोक्यामध्ये दगड घालून हात दगड घालून तिचं डोकं फोडून तिचा हत्या करतो आणि तिला झाडाझुडपामध्ये फेकून देतो. सांगा, ही कुठलीही विकृत बुद्धीची, ही कसलीही कशाने ही कसली अवलाद असेल? माणुसकीला ही काळीमा फासणारी गोष्ट आहे. आणि एवढं सगळं हे करून ना तुमचं जर का रक्त सळसळत नसेल ना, ते सळसळत रक्त नाही, ते तुमचं पाणी आहे अंगामध्ये. ह्या गोष्टीला सांगतो तुम्हाला, हे निषेध करणारी गोष्ट नाही ना, कुठलेही आंदोलन करणारी गोष्ट नाही. ह्या हरामखोरांना भर रस्त्यात जाळला पाहिजे. सांगा काय त्या एवढ्याशा जीवाने, या एवढ्याशा चिमुकलीनं तिने जग तरी बघितलंय का सांगा ना? का ती मुलगी म्हणून जन्माला आली ही चुकी आहे का आई बापाने तिला जन्माला घातली ही तिची चुकी आहे? हा, महाराष्ट्र सरकार कुठल्या पद्धतीने कुठल्या पद्धतीने न्यायव्यवस्था चालवते तुमचं तुम्हाला ठाव आहे.
मालेगावमध्ये काल समोर आलेल्या गंभीर प्रकरणामुळे संपूर्ण शहराचं लक्ष एका घटनेकडे.
काय वाटलं असेल सांगा ना त्या आई वडिलांना त्या एवढ्याशा चिमुकलीचं मृतदेह हातामध्ये घेताना काय वाटलं असेल? ही बघता क्षणी, हा व्हिडिओ बघता बघताना माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी साठलं होतं. या हरामखोरानं हे कृत्य केलंय, त्याला तुम्ही फाशी देणार आहे की जाळणार आहेत सांगा, एवढंच सांगा फक्त. त्या आई वडिलांनी तिचा मृतदेह कसा स्वीकारायचा होता की तुमच्या पुढ्यात आणून टाकू तुमच्या घरामध्ये त्या मृतदेह? हा, की अजून अजून कित्येक असे मृतदेह तुम्हाला पाहिजेत तेव्हा तुम्ही ह्या न्यायव्यवस्था कडक करशीला. पालकांना अं, कळकळीची विनंती आहे, तुमची मुलगी कॉलेजला, शाळेला जर का घरी जर का लहान मुलं असतील जर का अस- तर त्यांना कोणाच्या भरोश्यावर जर का ठेवून जायत असशील, चुकूनही अशी चूक करू नका. तुमचं जर का कोणाशी वैर असेल तर चुकूनही जाऊ नका, एकदम सावधपणे राहा. जर का अशी कुठली गोष्ट घडत असेल, कधी कुणाची कधी कुणाचा अवकर्म अवकर्म येईल सुचल त्याला, आणि जर का अशी घटना घडल ह्याचा नियम नाही. दोन महिन्यामध्ये तीन बलात्काराची प्रकरणं घडली, दोन साताऱ्यामध्ये, एक फलटणमध्ये, एक अ, सातारा जिल्ह्यामध्ये आणि एक नाशिकमध्ये. आता सांगा, हे बोलतात की फास्ट ट्रॅक वरती ही प्रकरणं चालवतात. दोन महिने झालेत, अजून कोणालाही न्याय मिळाला नाही. एका दोघांनी गुन्ह्याची कबुली पण दिली, अजून न्याय झालेला नाही. सांगा ना, कुठून न्यायाची अपेक्षा करणार सांगा? त्या निष्पाप जीवाला, ज्यानं दुनिया सुद्धा बघितली नाही, त्या यज्ञा बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि माफ कर बाळा, आम्ही तुझ्या अं, तुला न्याय नाही देऊ शकत. तुझ्या या घटनेला फक्त निषेधच फक्त व्यक्त करू शकतो, कारण आमचा कायदा आणि न्यायव्यवस्था तेवढी कठोर आहे ना.